निलेश भाऊ आणि पूनमताई पांडुदादाचा वाढदिवस असल्यामुळं ती वाढदिवसाला गेली ती. आता कसे तर तुम्हाला सांगतो, पाच सात भाकरी करून आणली आहे चुलतीकून. जेवण बेगन मस्त केलं. सकाळी लवकर व्हिडिओ टाकायचा तर तुम्हाला सांगतो, धारा काढल्या, मसराशनी वैरणी काढल्या, शेळ्यांना टाकलं. काय करायचं, ही डोक्याला तापच आहे ना. मग सगळं झालं, आता मोकळा झालं बघा. आणि म्हटलं आता करावा व्हिडिओ. निलेश दादा आणि पांडू दादा तकडं गेल्यामुळं वाढदिवसाला, त्यामुळं मला काही ते कर म्हणा. इथं फक्त अंकिता, अनुष्का, अनिकेत आणि मी एवढे जणच आहे. आता पूजी डिगंजीत आली, पण तिला आता इकडं घराकडे यायचा मार्ग नाही. तिनं मला दोन चार वेळा फोन केलं, पण मी अजिबात फोन उचललाच नाही. तकडंच बोंबलत बस म्हटलं, आता आम्हाला गरज नाही. कारण का घरात त्रास देणारी माणसं आम्हाला नकोच आहे ती. एकदा माझं नाही म्हटलं की नाही. पांडुदादानं पण लय आग्रह केला हो वाढदिवसाला, म्हणून ती काल गेली बघा. जावं म्हणलं, एकमेकाच्यात गेलं पाहिजे, आलं पाहिजे म्हणलं. वाढदिवस आहे, बड्डेला जावं म्हटलं. गेली ती बघा आता. मग आता आज यायची ती का उद्या यायची ती का माहीत अजून. आणि रात कालच्यापासनं दुपारपासनं बारीक पाऊस लागलाय. बारीक बारीक पाऊस येतोय, लय मोठा बी येत नाही, बारका बारका येतोय. त्यामुळं जनावरांचं शेळ्यांचं लय हाल चाललं बघा. आणि संकटामागून संकट यायला लागली. रात्री आमची त्या वादळात शेळी एक अचानकच मरली हो. काय सांगायचं तुम्हाला, शेळी चांगली होती अहो, बुट्टी शेळी होती, म्हणजे कानाला ती बुट्टी होती म्हणून तिला आम्ही बुट्टी शेळी म्हणायचो. आणि ती शेळी आमच्यातून बघा काल नाहीशी झाली. काय करायचं, ती शेळी आता बांधायला एक खटा काढला आणि खड्ड्यात पुरून टाकली बघा. काय सांगायचं आहे, घरात सारखं किरकिर आहेच हो. काय करायचं, चांगली मोठी शेळी अहो, 5-7 हजारला शेळी कोण बी घेतली असती कमीत कमी बघा. म्हणजे आमचं जवळजवळ 7-8 हजाराचं नुकसान झालं. ती निलेश भाऊचं ते अकाउंट बी हॅक झालं बँकेतलं, ती 22-22 हजार रुपये त्याकडे गेलं. ती आता ती सगळं लेटर बिटर ती लिहून बिहून सगळं दिलं, कंप्लेंट केली आहे. आता ती कवा येते तर काय माहीत, लय अवघड झालं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, लय टेन्शन आहे. आणि त्यात बायकोचं टेन्शन, आणि सगळ्यात जास्त बायकोचं टेन्शन.
ती म्हणत असेल मी पोरांसाठी आली, पण अजिबात नाही. कारण तिनं ज्या अर्थी पोरं नेली नाही ती त्या अर्थी आता तिला जागा नाही. पोरांनी नुसतं चल म्हणली, पण पोरांची कपडे सगळं त्यांचं साहित्य भरलं नाही. का भरलं नाही? नुसतं वर्ण वर्ण गोंजरायचं होतं, तिला एकटीला जायला पाहिजे होतं. म्हणजे तिला पोरांची काळजी नाही. आम्ही पोरं सांभाळायला आहे ना समर्थ, आम्ही पोरांना इतका जीव लावतो राव. ए हे पोरांना टायमिंगला जेवण असतंय, सगळं असतंय, त्यांना व्यायामाला फिरवायला नेतो. लहान मुलं, लहान लेकरं म्हणजे गुलाबाची फुलं आहेत. लहान लेकरं म्हणजे मातीचा गोळा असतो, त्याला आकार देईल तसा तो घडत असतो. आणि सासू सासरे मेवना तर माझ्या पक्का डोक्यात बसला. आता कोणत्या क्षणी माघार नाही. मी आता माघारी घेत नसतो, फोन बी उचलत नसतो. आणि आली समजा चुकून घरी तर आलेल्या रस्त्यानेच माघारी लावणार. एवढं आता मी मन परिपक्व केले. मी कुठल्याही संकटाशी दोन हात करायला तयार आहे. मी डगमगणारा माणूस नाही. आता एवढी मसर आहे ती, शेरड आहे ती, सगळं मी एकटा हँडल करतो. आता अंकिता, अनुष्का हाय बापू, ही सुद्धा मला कामाला मदत करतील बघा. आबा आबा काम करू आम्ही तर थोडंफार इकडे पाट्या बिट्या उचलू लागते ती हाय ती. तरी पण त्यांना काय वाटत होतं, मी कार्यक्रमाला गेली म्हणजे झालं की ह्यांचं काय काम आहे, आणि आली तर मला घरात घ्यायची ती. हा त्यांचा गैरसमज होता. पण आता नाही, कुठल्याही क्षणी मी घरी थांबूच देत नाही. आता कट्टा चढून यायची तर हिंमत नाही, कट्टा चढून यायची तर हिंमत नाही. हां पूजे, तू आता आलेल्या रस्त्याने माघारीच जा, तुला हाफ तिकीट आहे, ततनच जा माघारी, सरळ आईवडिलांच्या घरी राहा. म्हणजे कळतंय, आईवडिलांच्या घरी काम कर, बसून खा, नाहीतर रोजगाराला जा, पण तकडं माघारी जा. नसल कोण तर कोण आई वडील कोण मेहुणा असेल तर सगळी घेऊन ये. मग त्यांना सांगतो तुझ्या तोंडावरच लेकीचे काय गुण आहेत.
लेकीचा सार वडत असतील ती. हां, पण मी आता खपवून घेणार नाही. मी त्यांना हिसका दाखवणार म्हणजे दाखवणार. आलेल्या रस्त्याने माघारी गुणानं जा, गुणानं जा. तुला फोन कोण उचलणार बी नाही आणि तुला घरी घेणार बी नाही. एकदा नाही म्हणजे नाही.